अकोल्यात एका तरुणावर भर रस्त्यात चाकू हल्ला झाल्याची घटना घडली आहे. तोष्णीवाल लेआउट परिसरात ही घटना घडली. एका तरुणीसाठी दोघांमध्ये हा वाद झाला. गर्लफ्रेंडच्या एक्स बॉयफ्रेंडवर तरुणाने हल्ला केला. या हल्ल्यामध्ये तरुण गंभीर जखमी झाला आहे. ही संपूर्ण घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. या घटनेचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. करण थुकेकर या तरुणाने त्याच्या गर्लफ्रेंडच्या एक्स बॉयफ्रेंडवर भर रस्त्यात चाकूने हल्ला केला. या हल्ल्यात करण सावळे हा तरुण गंभीर जखमी झाला. दोघेही कृषीनगर भागातील रहिवासी आहेत. गर्लफ्रेंडच्या कारणावरून हा चाकू हल्ला झाल्याची माहिती समोर आली आहे. जखमी करण सावळे याचे एका तरुणीवर प्रेम होते. त्यांच्यामध्ये वाद झाल्यावर तिने करण सावळेची साथ सोडली. त्यानंतर तिचे आरोपी करण थुकेकर याच्यासोबत प्रेमसंबंध जुळले. रविवारी दुपारी 2 वाजताच्या सुमारास जखमी करण सावळे हा त्याचा मित्र शिवा शर्मा याच्यासोबत तोष्णीवाल लेआउट परिसरात जात होता. त्यावेळी आरोपी करण थुकेकर आणि त्याचा मित्र बाईकवर आले. त्यानंतर करण थुकेकर म्हणतो की मागे तू वाचला, आता तुला दाखवतो, आणि सोबत आणलेला चाकू काढून करण सावळेवर हल्ला करू लागतो. करणने थेट आपल्या गर्लफ्रेंडच्या एक्स बॉयफ्रेंडवर म्हणजेच करण सावळे याच्या डोक्यावर आणि पोटावर चाकूने वार केले. या हल्ल्यामध्ये करण सावळे जखमी होतो. कशी तरी तो करण थुकेकरच्या तावडीतून स्वतःची सुटका करतो आणि पळ काढतो. आरोपी त्याचा पाठलाग करत पुन्हा त्याच्यावर चाकू हल्ला करत त्याला जखमी करतो. या हल्ल्यात करण सावळे हा गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर अकोल्याच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहे. घटनेनंतर दोन्हीही आरोपी बाईकवरून पळून गेले होते, पण पोलिसांनी अवघ्या काही तासात त्यांना अटक केली. ही घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहे.
मा पोरगं घरीच होतं बसेल, भाजी गिजी केली त्यानं, जेवतो म्हणे, पोळ्या टाक म्हणे बायकोले, पोळ्या टाकल्या आणि लगे तो बसेलच होता. तर म्हणे मी चक्कर मारून येतो म्हणे, फक्त चक्कर मारून येतो म्हणे. तर आम्ही बसेलच होतो बाहेर. हा 5-10 मिनिटात तिकून ते असे आतळीच घेऊन आला हातामध्ये. त्याले म्हणून राहिले, कोण मारलं बाबू, कोण मारलं? तो म्हणे करण का काय त्याचं नाव, हां टुनकेकर, त्यानं मारलं म्हणे आई चाकू म्हणे, मी वाचत नाही म्हणे, मी मरतो.
दोघं तिघं जण.
आणि दोघं हात ते दोघं तिघं जणात वाटते ते त्याच्या जोडून हे तिघं जण चालले होते, गाडी घेऊन गेले म्हणे मागून आणि मग समोर जाऊन थांबले म्हणे, थांबले म्हणे. आणि त्याच्यातला तो गाडी चालवण्यावाला गेला म्हणे आणि हा उतरला आणि त्यानं डायरेक्ट चाकू म्हणे माझ्या डोक्यात मारले पहिले. मी पळायला लागलो, पळायला लागलो तर तो मागं लागला म्हणे, मले मारल्या पकडलं म्हणे त्यानं मले मा पोटामधी. पहिला मारला तर मी हात धरला म्हणे त्याचा आणि दुसरा मारला म्हणे तर आतळेच काढले म्हणे त्यानं मा पोटातले.
आणि पाच सहा चाकू होते त्याच्या डिक्कीत.
आणि त्याच्या हाती, त्याच्या डिक्कीत दोन तीन चाकू होते. त्याच्या याच्या अगोदरही तो आमच्या घरी लय खेप आला, पण आम्ही घरी नव्हतो.
मग आम्ही आमच्या पोरीला आणायला गेलतो तर आम्ही घरी नव्हतो. त्यावेळेस आमच्या घरी तलवारा घाव घेऊन आलते ते. त्यावेळेस आम्हाला धमकी देऊन गेले.
तर आता म्हणे
आता कुठे आहे तुमच्या पोरगा?
आता ती मेन हॉस्पिटलला आहे,
आमचं पोरगा दवाखान्यामध्ये भरती आहे. आमचा मुलगा दवाखान्यामध्ये भरती आहे आणि ऑक्सिजनमध्ये आहे सध्या.
आयसीयूत टाकेल आहे.
ICUमध्ये टाकलेला आहे. ICUमध्ये टाकलेला आहे. डॉक्टर आता जे सांगतील ते होणार आहे आता.
आता त्यानं मारलं ना तर म्हणे पहिले म्हणे तू वाचला म्हणे मा हातून, पहिले वाचला म्हणे, आता वाचत नाही म्हणे तू, आता तुला खतमच करून टाकतो म्हणे.
आता शिवलाईनला सध्या जमा केलेला आहे, तरी पण शिवलाईनमध्ये असल्यावरही पण धमकी देऊ राहिला की बुवा याच्यानंतर तू आता तरी वाचशील म्हणे, तू तरी पण म्हणे, तरी म्हणे तू मरशील म्हणे.
तुम्ही रिपोर्ट द्या का काही करा मग आम्हाला धमक्या दे. शिवलाईनले आला तो तरी असं असं बोट करू करू त्यानं.